नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन झणझणीत chicken. कुकरमध्ये दीड चमचा तूप घातले आणि दोन चमचे तेल. हे थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये अख्खे खडे गरम मसाले घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी दोन सुक्या मिरच्या, चार हिरव्या मिरच्या आणि थोडे अख्खे गरम मसाले घालून घेते. मसाले थोडेसे फ्राय झाले की त्याच्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे घालून घ्यायचे. कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर आपण chicken बनवलं तर ते खूपच टेस्टी बनतं आणि लवकरही बनतं. आपण घाईच्या वेळेस अशा पद्धतीने chicken बनवू शकतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर भाजला जातो. कांद्याचा कलर थोडासा तांबूस झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. एक चमचा मालवणी मसाला, एक चमचा chicken मसाला, एक म चमचा गरम मसाला आणि थोडी हळदी पावडर. मसाले छान फोडणीमध्ये फ्राय करून घ्यायचे. दोन तीन मिनटं स्लो गॅसवरती मसाले चांगले फ्राय करायचे. त्यानंतर मी ते दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेत, ते घालून घ्यायचे. टोमॅटोसुद्धा चांगले परतून घ्यायचे. गॅस स्लोच ठेवायचा आणि हे सर्व परतून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर कुकरचं झाकण ठेवायचं. मी शिटी लावलेली नाही आहे, झाकण असंच ठेवायचं. दोन मिनटानंतर झाकण काढायचं आणि ही ग्रेव्ही एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. चिकनमध्ये मी चार मोठे चमचे दही, हळद आणि एक चमचा मालवणी मसाला घातलेला होता आणि मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं. अर्धा तास मी chicken मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं. chicken ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं आणि दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचं. त्यानंतर मी इथे थोडे सुके काजू घालून घेते. काजूसुद्धा चिकनमध्ये चांगले परतून घ्यायचे. चिकनमध्ये थोडी कोथिंबीर आणि एक चमचा कसुरी मेथी घालायची आणि हे सर्व परत एकदा मिक्स करायचं.
मिक्स केलं की थोडं पाणी घालायचं. पाणीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावायचं. गॅस मीडियम ठेवायचा आणि कुकरच्या तीन शिट्ट्या द्यायच्या. तीन शिट्ट्या झाल्या की कुकर बंद करायचा आणि कुकर थोडा थंड झाला की मग ओपन करायचा. मस्त झणझणीत असं आपलं चिकन तयार झालेलं आहे, ते पण अगदी पटकन. चिकनमध्ये मी सुके काजू घातलेले होते, ते चेक करूयात. काजूसुद्धा छान शिजलेले आहेत. वरून थोडी कोथिंबीर घालायची. हे चिकन आपण भाकरीसोबत, भात, चपाती कशासोबतही खाऊ शकतो. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. अशा सोप्या पद्धतीने बनवलेलं चिकन खूपच टेस्टी बनतं. हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Bye bye.